साडीवर घालायचे readymade blouses. हे बघा, असं गोल्डन बुट्टीचं डिझाईन केलेलं आहे. सुंदर अशी लेस लावलेली आहे. हे ब्लू कलरचा ब्लाऊज आहे. फ्री साईज असते. तुम्ही याला अल्टर करून सुद्धा घालू शकता. पैठणी साडीवर असं सुंदर असं दिसेल असं ब्लाऊज आहे. याच्यातले विविध कलर्स मी तुम्हाला दाखवते. हे बघा, व्हाईट कलरचं ब्लाऊज. जर आमच्या शॉपला व्हिजिट करायचं असेल तर नक्की कमेंट करा. मी तुम्हाला नक्की मला आमच्या शॉपचा ॲड्रेस सेंड करेल. हे आहे व्हाईट कलरचं ब्लाऊज. याला सुंदर असं लेस पण लावलेलं आहे. याला सुंदर असे नाडे पण लावलेले आहेत, जे की तुम्हाला एकदम कम्फर्टेबल वाटेल. हे आहे नेव्ही ब्लू कलरचं ब्लाऊज. त्याच्यामधले कलर्स आहेत मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता. एकदम सुंदर असं कलेक्शन आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करा. मी नक्की तुमची ऑर्डर प्लेस करेन. आमचं शॉप आहे पुण्यामध्ये, तुम्ही विजिट पण करू शकता. हे बघा, त्याच्यातलेच कलर आहे. सुंदर अशी लेस लावलेली आहे त्याला आणि सुंदर असं डिझाईन केलेलं आहे. फ्री साईज असते. तुम्ही कोणत्याही साडीवर वेअर करू शकता किंवा पैठणी साडीवर पण घालू शकता. बघा, आमच्या शॉपला व्हिजिट करायचं असेल तर नक्की मला कमेंट करा. मी माझा नंबर देईन तुम्हाला. ऑर्डरसाठी पण नक्की माझ्याशी संपर्क साधा. हा बघा, या रेड कलरचा ब्लाऊज आहे. याला सुंदर अशी लेस लावलेली आहे. त्याच्यावर सुंदर असं बुटीचं डिझाईन पण आहे आणि गळ्याला पण छान अशी लेस लावलेली आहे. हे पिंक कलरचं ब्लाऊज आहे, त्याच्यातलंच आहे. जास्तीत जास्त ब्लाऊज पैठणी साड्यांवर यूज करतात. तुम्हाला पण आवश्यकता असेल तर नक्की मला संपर्क साधायला विसरू नका. आमचं शॉप पुण्यामध्येच आहे. हे बघा, हे ग्रीन कलरचं ब्लाऊज आहे. याची साईज असते फ्री साईज. तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर नक्की मला कमेंट करा. मी तुम्हाला नक्की ऑर्डर प्लेस करण्यासाठी मदत करेन. आणि आणखीन अशा व्हरायटीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Thank you, thank you so much.